जय शिवराय सगळ्यांना. बस शेतामध्ये धार काढायला स्वतः ऊन भरपूर पडले आज. आणि काल नव्हतं पण पावसाचा, म्हणजे पाऊस आभाळ आलं आलं नव्हतं. अचानक बघा अकरा अकरा साडे अकरा पुढं इथं इथं चमकून चमकून पाऊस काढला. आला आला बारीक बारीक पंकट येऊन गेले एक पंकट झालं तर भरपूर खार खून असतं इथं कडकडा ते. आता आलं बघा खाली आले फायनली. आणि बघा अशी आपली लागण झाली आहे. हो लागण झाली खाली तीन एकर. काल सगळं खाला पट पक पूर्ण करून घेतला. काल बेन संपलं, काल बेन पण नवीन मागवलं मागवले जाऊ तुम्हाला. आता आता आज आज काय बाया कामाला येत नाही म्हणले का आज काय आज आज आहे रक्षाबंधन, त्यामुळं खाली जे लागण झाले इथं मेन हेच हेच होतं प्रॉब्लेम की पावसाळ्यात परत पाणी उभारतं आहे, पण पटकन इथं लागण करून घ्यायची होती. आज खाली झाले बघा, आज दोन दिवस उघडे म्हणजे सगळं डोळा फुगली बघा. आणि काल जरा बेन काही पडलं होतं, कालही बेन दुसरं मागवून घेतलं आहे आणि ती पण थोडं तोडून दे, ती पण हातरून बुडवून घेतली बघा. मग पाण्याची गरज होती, वल भरपूर त्या जमिनीमध्ये पाणी भरले आणखी होतं तुम्हाला. आता कांदा ह्या बुडवून येते. आणि आता वरचं एक दोन एकर राहिलं आहे, ते पण आज आज घडी आलं तर आज होईल, नाही तर उद्या. आज घडी येतो म्हणले तरी पण सण आहे तरी पण बाया आज येत नाही त्या. आता म्हशी खायला जाऊया, धावतो बेन किती आले काय आले. परत नवीन बेन मागून घेतलं, ते तोडून एवढं हातरून बुडवून घेतलं बघा काल कालचं. आणि वर दोन तीन ढेगार आहे ती, ते आता वरच्या प्लॉटाला लागते बेन. तर धावतो तुम्हाला साधारण बघा साडेपाच साडेपाच टन <coughs> बेन गेले आपलं टोटल बेन झालं आता. कालचे एक एक खेप आणि परवा त्या दिवशी एक आणलं, त्या दिवशी ती तीन टन आणलेलं आणि काल काल अडीच टन आणलेलं आहे. हे तीन ढेकर ते. आणि हा असा प्लॉट आहे बघा, हे दोन एकर प्लॉट असा. आज इथं ला लागण करायचं आपल्याला. आणि हे आहे असं बेन बघा, असा बेन बघा मळ्या मळ्यावर टाकलेलं फुलावरची आहे. तर जाऊया वर पहिला पहिला लक्ष्मी पाय पडू, मस्त बाहेर बांधू, धार काढून जाऊया आता. कारण आज सोमवार पण आहे, आज आहे तिसरा सोमवार, श्रावण सोमवार. दुकान जाऊन पण येऊया. आणि आज माझ्या मित्र एका मित्राची घराची पूजा आज, तिकडे आपल्याला जावं लागेल. काल काल तिकडे गेलतो, रात्री याला बराच वेळ झाला.
रात्री तिकडे गेलतो पप्पाच्या वस्तीवरती, तिकडे बराच वेळ गेला, रात्री साडे अकरा वाजले यायला. सगळे तिकडे आमची म्हणजे मित्रमंडळी गँग होती तिकडं, ते स्वयंपाक करून तिकडे काम चालू होतं तिकडं. सगळे तिकडं नियोजन लावून साडे अकराला आलो देत ना. लांब आहे गावातून वस्ती आणि पाट्याची वेळ झाली असते आता. आता काय झालं एवढं सगळं, आता नुसतं जेवायचं काम. आज आहे श्रावण सोमवार, काय विषय नाही. चला मागे म्हशी खाली, म्हशी खाली पहिला लक्ष्मी दर्शन घेऊया आणि वस्त्र बाहेर बांधू आणि धार काढून घेऊ. भेटतो मग लवकरच. मग तिथं वरनं एक म्हैस म्हैस बांधली आहे, ते म्हैस बांधले बाई पाणी बाकी झाले पावसाचं. हे सगळं माळाचं पाणी असं खालनं वरनं खाली तर बा ही जिरग्याचं रान आहे, ह्यातनं असं आपलं खाली वाडा आहे. हे शेवट टोका आहे शेताचं त्यांच्या शेजारल्या आमच्या, हिथनं आमचा वाडा खाली सुरू होतोय. वाडा सगळं खाली पाणी आहे बघा. असं पाऊस भरपूर झाला आहे, पावसात पाणी आहे आपल्या सगळं पाणी आहे बघा इकडे साईडला. तर धारा झाले बघा, बघा धारा झाली त्या, धारा झाल्या, मस्त बाहेर बांधले वारशाला. म्हैस जाऊन पाण्यात बसले बघा, मग म्हैस जाऊन पाण्यात बसले पाहिजे. वर पाणी आले मस्त पाणी बसते, अवघड आहे लागेल. आता आपण सोमवार आपल्याला जायचं आहे कामतीला. चला जाऊ आता. हो धारा झाल्या, मस्त बाहेर बांधली वारशाला. पाऊस भरपूर झाला काल, खाली लागण झाली, त्या जरा आनंद झाला बरं का, कारण पावसानं काल उघड दिली. त्या रात्री आलता थोडा बारीक बुंगाट, नवड्यानं काय होणार नाही म्हणलं, कारण कांड्या वाहून जायचा चान्स नव्हता ना तेवढ्या पावसात. काल परवा पाऊस पडला, सांडीवरून पाणी गेलं आणि आता पाणी टेन्शन भेटलं बघा. आता आमची वडा हे साईडला वडा व्हायला मग पाणी टेन्शन भेटलं. आता हिर तोंडाला आली, आता दोन्ही हिरे त्या दोन्ही हिर तोंडाला आलेल्या, आता पाणी निघत टेन्शन नाही, किती पाऊस लावा आता. तर आता खाली आज उद्या लागण होईल, तर आपलं उद्या वरती नियोजन करायचं आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू असं करू नका आणि चॅनल चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. मग इथं कॅम्प ठेवले, कॅम्प घेतला जावा घरी. चला हवा बियाणं असं टाकलं इथं एक नंबरचा आहे, खाली असं तीन ठिकाण टाकले आणि आपले हे सरी आता एवढा ऊस राहिला लावायचा, तेवढं लावून घेतला म्हणजे आजचा खाल्ला विषय थोडा संपते मग. तर मग ह्याला पाणी देत बसायचं, काय विषय नाही. आता ते वरचा विषय विषय असा तर वर कसं कसं होते काय काय होते. आता पाऊस उघडल्यावर पाऊस उघडल्यावर लावतो लावायला येते, नंतर पाऊस येत हे दोन तीन मारते एक आठ दिवस पाऊस उघडा होते वर ऊस लावायचं म्हणजे, कारण बेन आपल्या वाटत नाही ना, ही वाट आता थोडं आरा आराआरी होते.
बघा कसं होतं. हे मेन तर फडाची लागण झाली मेन. कबर काय आपल्याला सोडून जाता येते. चला घरी घरी पहिला.
धुणं धुवायचं बाय. तुला घ्यायचं का? चप्पल घातली. तुला काय घ्यायचं?
माझं जायचं आहे.
चल, हे काढू नको.
ए श्रेयो, ए श्रेयो.
काढू नको रे व्हिडिओ, जाऊ दे.
काय?
चला चला, काढू नको.
हाय का?
अर्धी ताट घेते का?
बस.
चल लक्ष. तांब्या तेल घातलं का त्यात? म्हणजे कशाला घेतले म्हणजे? चप्पल घाल.
चला बघा, आलोय घरी. चालली महादेवला. आज श्रावण सोमवार तिसरा. चला आता आपल्या दुकानाला सोमवार आहे. पहिला एक खेप पाणी आणून प्याला. हे आमचं आहे किचन. किचन लहानच आहे आमचं पण. हे ओटा, तिकडे आमचं देवघर आणि हे वसरी आमची मोठी अशी काय. तर आजचा आजचा व्हिडिओ तिथे शेवट करतो. अं, भेटूया उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना जय जय शिवराय. धन्यवाद.